राज्यातील मागासवर्गीय भटका विमुक्त जो ओबीसी समाज आहे तो सध्या संभ्रमात आहे की संविधानानं दिलेलं आपल्याला पाची पक्वानाचं ताट कोण हिसकावून तरी घेणार नाही ना. म्हणून माझी ओबीसी बांधवांतर्फे सरकारला देखील सांगणं आहे की राज्यामध्ये साठ टक्के ओबीसी समाज आहे आणि हा साठ टक्के ओबीसी समाज तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीला जर पाहिजे असेल तर ओबीसीच्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावता कामा नये. आणि जर आपण धक्का लावाल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय हा राज्यातील साठ टक्के ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आम्ही या सरकारला देत आहोत.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.